जय भीम मित्रांनो.
भारतीय इतिहासात २५डिसेंबर हा दिवस तो आणखी एका महत्वाच्या घटनेसाठी ओळखला जातो आणि कदाचित ही घटना अनेकांना माहीत नसेल.
हो, आणि आज आपण त्याच घटनेवर बोलणार आहोत.
हो, आपल्याला मिळालेल्या काही स्रोतांच्या आधारे आपण त्याच घटनेचा आणि त्यामागील विचारांचा एक सखोल आढावा घेऊया.
ही एक अशी घटना आहे जिने भारताच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाला एक नवी, म्हणायला गेलं तर एक निर्णायक दिशा दिली.
बरोबर.
वरवर पाहता ही कदाचित एक लहान घटना वाटू शकते, पण तिचे परिणाम खूप खूप दूरगामी होते.
अगदी. आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक वेगळी पण तितकीच महत्वाची ओळख. म्हणजे आपण सगळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो आणि ते योग्यच आहे. पण आज आपण त्यांच्या एका अशा पैलूवर प्रकाश टाकणार आहोत जो त्यांच्या या कार्याला कुठेतरी पूर्णत्व देतो.
आणि तो पैलू म्हणजे भारतात बुद्ध विचारांचे पुनरुज्जीवन करणारे महान प्रवर्तक.
अगदी.
ही चर्चा आपण Ambedkar and the Rebirth of Buddhist Thought in India या नावाच्या काही निवडक स्रोतांवर आधारित करत आहोत. आणि या स्रोतांमधून बाबासाहेबांच्या या कार्यामागील प्रेरणा, त्याची व्याप्ती
आणि त्याचा भारताच्या भविष्यावर काय परिणाम झाला हे सगळं खूप स्पष्टपणे समोर येतं.
हो.
आणि या चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत की डॉक्टर आंबेडकरांनी भारतात जवळपास 1200 वर्षानंतर बौद्ध विचारांना पुन्हा कसं प्रतिष्ठित केलं.
आणि यामागे त्यांची नेमकी भूमिका काय होती.
चला तर मग सुरुवात करूया त्या घटनेपासून जिने या आधुनिक पर्वाची मुहूर्तमेढ रोवली. आपल्या स्रोत्यांमध्ये पुण्याजवळील देहूरोड येथील एका विशिष्ट घटनेचा उल्लेख आहे, २५डिसेंबर १९५४. तिथे असं नेमकं काय घडलं ज्यामुळे इतिहासाला एक वेगळं वळण मिळालं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण खरं तर तिथूनच या आधुनिक वैचारिक क्रांतीची सुरुवात झाली.
अच्छा.
२५डिसेंबर १९५४ रोजी देहूरोड येथील एका नव्याने बांधलेल्या विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका बुद्धमूर्तीची स्थापना केली.
ओके.
पण ही काही सामान्य मूर्ती नव्हती. ती खास रंगूनमधून, म्हणजे आजच्या म्यानमारमधून, ब्रह्मदेशातून आणण्यात आली होती.
अच्छा, म्यानमारमधून.
हो. त्या दिवशी तिथे जमलेल्या हजारो लोकांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. स्रोतांमध्ये असं वर्णन आहे की ती केवळ मूर्तीची स्थापना नव्हती.
मग काय होतं ते?
ती एका नव्या आत्मसन्मानाच्या युगाची सुरुवात होती.
ओके. म्हणजे ही मूर्ती परदेशातून आणली होती. पण त्याचं इतकं महत्व का? म्हणजे भारतात तर हजारो बुद्धमूर्ती आहेत, अनेक प्राचीन लेणी आहेत, मग याच मूर्ती स्थापनेला एक ऐतिहासिक घटना का मानले जातं?
नाही नाही, केवळ ती परदेशातून आली म्हणून नाही.
मग?
याचं खरं कारण त्या मूर्तीच्या स्थापनेमागील उद्देश आणि संदेशात दडलेले आहे.
अच्छा.
आपल्या स्रोतांनुसार ही मूर्ती केवळ एक धार्मिक प्रतीक नव्हती. ती होती समता, शिक्षण आणि सामाजिक न्याय या मूल्यांचं प्रतीक.
बाबासाहेबांसाठी बुद्ध म्हणजे केवळ एक दैवी अवतार नव्हते, तर ते एक महान समाज सुधारक होते. एक तर्कनिष्ठ विचारवंत.
ज्यांनी प्रस्थापित विषमतेवर सर्वात मोठा प्रहार केला.
बरोबर. त्यामुळे देहू रोडला झालेली मूर्ती स्थापना ही त्या विचारांची स्थापना होती.
हे खूपच विलक्षण आहे. म्हणजे ज्या भूमीत बुद्धांचा जन्म झाला तिथे त्यांचे विचार पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी दुसऱ्या देशातून मूर्ती आणावी लागली.
हो.
यातच एक मोठा प्रतिकात्मक संदेश दडलेला दिसतोय.
अगदी बरोबर. आणि इथेच या घटनेचं गांभीर्य दडलेलं आहे. ही घटना म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नव्हता.
ती एका मोठ्या सामाजिक आणि वैचारिक क्रांतीची नांदी होती.
हो. बाबासाहेब त्या मूर्तीच्या माध्यमातून समाजाला सांगू इच्छित होते की आपल्याला केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळून चालणार नाही,
तर सामाजिक आणि मानसिक गुलामगिरीतूनही मुक्त व्हायचंय.
आणि त्यासाठी बुद्धांचे विचार मार्गदर्शक ठरतील.
पण इथे एक प्रश्न येतो मनात, म्हणजे काहींना असं वाटू शकतं की सामाजिक न्यायासाठी धर्म बदलण्याची किंवा एका विशिष्ट धर्माच्या पुनरुज्जीवनाची गरजच काय होती? 1950 साली आपण संविधान स्वीकारलं होतं, ज्याने कायद्यासमोर सर्वांना समान हक्क दिले होते. मग त्या घटनात्मक मार्गावरच काम करता आलं नसतं का?
हाच तर सगळ्यात मूलभूत आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमध्ये आहे. त्यांना हे स्पष्टपणे माहीत होतं की केवळ कायदेशीर हक्क देऊन, म्हणजे कागदावर समानता देऊन, लोकांच्या मनात हजारो वर्षांपासून रुजलेली विषमतेची मानसिकता बदलणार नाही.
खरंय.
त्यासाठी त्यांना एका अशा तत्वज्ञानाची गरज होती जे भारतीय मातीतलं असेल, पण
पण जाती व्यवस्थेच्या पूर्णपणे विरोधात असेल.
अगदी. आणि यावर विचार केल्यावर असं लक्षात येतं की बौद्ध धम्म हा त्यांच्यासाठी एक तयार वैचारिक ऑपरेटिंग सिस्टम होता.
वाह, ऑपरेटिंग सिस्टम आणि ॲप्लिकेशन्स.
हो, ज्यावर संविधानाने दिलेल्या समानतेच्या ॲप्लिकेशन्स प्रभावीपणे चालू शकणार होत्या.
ही खूप समर्पक उपमा आहे. म्हणजे संविधान हा आराखडा होता, पण तो चालवण्यासाठी, लोकांच्या मनात रुजवण्यासाठी एक नैतिक आणि सामाजिक इंधन हवं होतं.
अगदी. संविधानाने अस्पृश्यता कायद्याने संपवली, पण लोकांच्या मनातून ती काढून टाकण्यासाठी बुद्ध विचारांसारख्या नैतिक अधिष्ठानाची गरज होती.
जिथे कायद्याची पोहोच संपते तिथे तत्वज्ञानाचं काम सुरू होतं.
बरोबर. आणि म्हणूनच देहूरोडची ती घटना इतकी महत्वाची ठरते.
बाबासाहेबांच्या प्रयत्नांनी भारतात बुद्ध विचारांना तब्बल 1200 वर्षांनी पुन्हा वैभव मिळालं.
हो, 1200 वर्ष.
1200 वर्ष हा काळ इतका मोठा आहे की त्याची कल्पना करणंही कठीण आहे. या 1200 वर्षांच्या काळात असं काय झालं असावं की बुद्ध विचार भारतातून जवळजवळ नाहीसे झाले?
यामागे कोणतंही एकच कारण नाहीये.
म्हणजे राजकीय, वैचारिक आणि लष्करी अशा तिन्ही पातळ्यांवर बौद्ध धर्माला भारतातून हद्दपार करण्याचा प्रयत्न झाला.
हो, आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या भूमीत बुद्धांनी विचार दिला त्याच भूमीत तो विचार परका झाला.
बाबासाहेबांनी हीच तुटलेली कडी पुन्हा जोडण्याचा प्रयत्न केला. त्यांना माहीत होतं की ते काहीतरी नवीन बाहेरून आणत नाहीयेत.
तर भारताचाच हरवलेला वारसा पुन्हा शोधून काढत आहेत.
बरोबर.
आणि मला वाटतं याच वारस्यात त्यांना आधुनिक भारताच्या समस्यांची उत्तरं दिसली. आपण देहू रोडच्या त्या मूर्तीने दिलेल्या तीन संदेशांबद्दल बोलत होतो.
समता, शिक्षण आणि सामाजिक न्याय.
हो. आपण एक एक करून पाहूया का की बाबासाहेबांना हे तीनही पैलू बुद्ध विचारांमध्ये नेमके कसे सापडले? सुरुवात समतेपासून करूया.
नक्कीच. बुद्धांच्या शिकवणीचा गाभाच समता आहे. त्यांनी जन्मावर आधारित श्रेष्ठ कनिष्ठता पूर्णपणे नाकारली. न जच्चा वसलो होती न जच्चा होती ब्रह्मणो, कम्मुना वसलो होती कम्मुना होती ब्रह्मणो.
याचा अर्थ काय?
म्हणजे माणूस जन्माने शूद्र किंवा ब्राह्मण होत नाही, तर तो आपल्या कर्मानेच शूद्र किंवा ब्राह्मण ठरतो. ही त्यांची शिकवण होती. त्यांनी आपला संघ सर्वांसाठी खुला ठेवला होता, मग तो कोणत्याही जातीचा असो किंवा वर्णाचा. ही गोष्ट त्या काळात प्रचंड क्रांतिकारी होती.
हो, असणारच.
बाबासाहेबांना भारतीय समाजातील विषमतेवर हाच सर्वात मोठा आणि प्रभावी तोडगा वाटला.
आणि हे फक्त पुरुषांपुरतं मर्यादित नव्हतं, नाही का? म्हणजे स्त्रियांना संघात प्रवेश देऊन बुद्धांनी त्या काळात एक खूप मोठं पाऊल उचललं होतं.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला.
महाप्रजापती गौतमींच्या नेतृत्वाखाली भिक्खुणी संघाची स्थापना झाली होती. हा स्त्री पुरुष समानतेचा विचार बाबासाहेबांसाठी निश्चितच खूप महत्वाचा ठरला असणार.
अगदी खरं आहे. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलच्या माध्यमातून स्त्रियांना जे अधिकार देण्याचा प्रयत्न केला, त्याची वैचारिक बीजं त्यांना इथे सापडली होती असं म्हणायला हरकत नाही.
आता दुसरा मुद्दा घेऊया, शिक्षण. शिक्षणाबद्दलची त्यांची भूमिका काय होती?
शिक्षणाबद्दल बुद्धांचे विचार तर आजही तितकेच प्रस्तुत आहेत. त्यांनी अंधश्रद्धेला कधीच थारा दिला नाही. एही पस्सिको हा त्यांच्या धम्माचा एक महत्वाचा सिद्धांत आहे.
एही पस्सिको?
हो.
ज्याचा अर्थ होतो ये आणि स्वतः बघ, स्वतः अनुभव घे. दुसऱ्याच्या सांगण्यावर किंवा ग्रंथात लिहिलंय म्हणून विश्वास ठेवू नकोस. स्वतःच्या बुद्धीने, तर्काने पारखून घे.
हेच तर चिकित्सक विचारसरणीचं म्हणजे क्रिटिकल थिंकिंगचं मूळ आहे.
अगदी.
बाबासाहेबांना असाच समाज घडवायचा होता जो डोळसपणे विचार करेल, प्रश्न विचारेल.
खरं आहे.
आणि तिसरा मुद्दा, सामाजिक न्याय.
सामाजिक न्याय हा करुणा आणि मैत्री म्हणजे मेत्ता या संकल्पनांमधून येतो.
करुणा आणि मैत्री?
हो. इतरांच्या दुःखाबद्दल करुणा वाटणं आणि सर्वांप्रती मैत्रीभाव ठेवणं हे केवळ वैयक्तिक गुण नाहीत. जेव्हा समाजात हे गुण रुजतात तेव्हाच सामाजिक न्यायाची स्थापना होते.
बरोबर. जिथे विषमता आहे, अन्याय आहे, तिथे करुणा असूच शकत नाही. त्यामुळे बुद्धांची शिकवण ही केवळ वैयक्तिक मोक्षापुरती मर्यादित नव्हती.
तर ती एका न्यायपूर्ण आणि करुणामय समाजाच्या निर्मितीसाठी होती.
हो, बाबासाहेबांनी हेच सूत्र उचललं.
या सगळ्याचा अर्थ असा होतो की देहू रोडला स्थापन झालेली ती मूर्ती म्हणजे या तीनही मूल्यांची, समता, शिक्षण आणि सामाजिक न्याय
यांची एकत्रित स्थापना होती.
ती केवळ दगडी मूर्ती नव्हती, तर एका नव्या भारताच्या संकल्पनेचा तो एक वैचारिक स्तंभ होता.
अगदी. म्हणूनच आपल्या स्रोतांमध्ये म्हटलं आहे की भारतासाठी हा अनुभव केवळ आध्यात्मिकच नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक परिवर्तनाचं प्रतीक ठरला.
हे परिवर्तन लोकांच्या मनात घडणारं होतं.
हो, हजारो वर्षांपासून जे नाकारलं गेलं होतं, तो हक्क आणि तो सन्मान परत मिळवण्याचा तो एक मार्ग होता.
इथेच बाबासाहेबांच्या कार्याचा एक वेगळा पैलू समोर येतो. त्यांनी केवळ बौद्ध धर्माचं पुनरुज्जीवन नाही केलं, तर त्याला एक नवी दिशा दिली असं म्हणता येईल का?
बरोबर.
कारण अनेकदा धर्माचं पुनरुज्जीवन म्हणजे जुन्या कर्मकांडांना परत आणणं असं समजलं जातं.
अगदी बरोबर. इथेच बाबासाहेबांची प्रतिभा दिसून येते. त्यांनी बौद्ध धम्मातील कर्मकांड किंवा अंधश्रद्धेपेक्षा त्याच्या तार्किक आणि नैतिक गाभ्यावर जास्त भर दिला. त्यांनी नवयान बौद्ध धर्माची संकल्पना मांडली. नवयान म्हणजे नवा मार्ग.
अच्छा, नवयान.
हो, यात बुद्धांच्या मूळ तार्किक आणि नैतिक शिकवणीवर भर दिला जातो आणि देव, आत्मा, स्वर्ग, नरक किंवा इतर पारलौकिक कल्पनांना स्थान दिलं जात नाही.
म्हणजे हा धम्म पूर्णपणे इहवादी आहे.
अगदी. म्हणजे याच जगात माणसाचं जीवन सुखी करण्यावर लक्ष केंद्रित करतो.
म्हणजे त्यांनी बुद्धांना देवाच्या घरातून काढून माणसांच्या मनात बसवलं.
बरोबर.
एक मार्गदर्शक म्हणून, एक विचारवंत म्हणून.
अगदी अचूक. त्यांनी सांगितलं की आपला उद्धार आपणच करायचा आहे. त्यासाठी कोणा मध्यस्थाची किंवा देवदूताची गरज नाही.
अत्तदीप भव.
स्वतःच स्वतःचे दिवे व्हा, हा बुद्धांचा मूळ संदेश त्यांनी पुन्हा एकदा समाजासमोर ठेवला. ही एक प्रचंड मोठी वैचारिक झेप होती.
म्हणजे त्यांनी केवळ धर्म स्वीकारला नाही, तर तो घडवला.
हो, The Buddha and His Dhamma हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ याच नवयानाचा आधारस्तंभ आहे.
तर यातून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? 25डिसेंबर 1954ची घटना ही केवळ एका दिवसापुरती मर्यादित नव्हती, ती एका मोठ्या प्रवासाची सुरुवात होती.
हो, तो एक प्रवास होता जो पुढे 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो लोकांच्या धर्मांतराने एका मोठ्या टप्प्यावर पोचला. देहुरोडची ती मूर्ती म्हणजे त्या महासागराच्या प्रवासातील एक महत्वाचा दीपस्तंभ होता.
एक बीजारोपण होतं ते.
हो, एक बीजारोपण. त्या दिवशी बाबासाहेबांनी जे बीज रोवलं त्याचा पुढे मोठा वृक्ष झाला आणि आजही तो करोडो लोकांना प्रेरणा आणि दिशा देत आहे.
केवळ संविधानाचे शिल्पकार नाहीत, तर बुद्ध विचारांचे भारतातील महान प्रवर्तक देखील आहेत. या दोन्ही ओळखी खरंच एकमेकांपासून वेगळ्या करताच येत नाहीत.
नाहीच.
किंबहुना एक ओळख दुसऱ्या ओळखीला पूर्णत्व देते.
अच्छा.
संविधानाने दिलेल्या हक्कांना नैतिक आणि सामाजिक अधिष्ठान देण्याचं काम त्यांच्या धम्मकार्याने केलं.
म्हणजे त्यांनी केवळ एका प्राचीन धर्माचं पुनरुज्जीवन केलं नाही?
नाही, तर त्यांनी त्याला आधुनिक भारताच्या सर्वात मोठ्या सामाजिक समस्येवर एक प्रभावी उत्तर म्हणून सादर केलं.
म्हणजे त्यांनी भारताला केवळ एक सर्वोत्तम संविधानच नाही दिलं, तर त्या संविधानानुसार जगण्यासाठी, ते मूल्य आचरणात आणण्यासाठी एक मजबूत वैचारिक वारसाही दिला.
हो, एक असा वारसा जो भारताच्याच मातीतला होता.
पण जो भारत जवळपास विसरून गेला होता.
अगदी. त्यांनी ती स्मृती पुन्हा जागृत केली आणि तिला वर्तमानातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी अधिक धारदार बनवलं.